तसेच आपल्यासोबत नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले उमेदवार, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करूया. काय दादा, आजचा नेमका जो मुद्दा आहे तुमचा, जो 2 नंबर प्रभाग क्रमांक 2च्या तिकीटच्या जो वादावरून काय बोलता?
ते त्याच्याबद्दल तर मी काही सांगणार नाही. ते निवडणूक विभागाचा आणि ते वरचा जे निर्णय आहे ते सर्व जेवढे आम्ही उमेदवार आहे OBCमध्ये त्यांना ते मान्य करावं लागेल. काय काय ते निवडणूकचा विषय आहे ते आणि निवडणूक विभागाचा विषय आहे, तो ते आम्ही सर्वांना ते मान्य करावं लागेल. ते काही कोर्टात प्रकरण झाला होता.
बरं, आता हे काकांनी जो आरोप केला किंवा तुमचा खोटा प्रचार कुठेतरी होत आहे म्हणून त्यावर?
नाही, त्यांच्याकडे काही माहिती आली असेल त्या हिशोबाने त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि आम्ही सर्वात पुढे आहोत एवढी मी जनताला खात्री देतो की आम्ही सर्वात पुढे आहोत. आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी लोकांना माझं आव्हान आहे, 2 तारखेला मतदान केंद्रावर जा आणि लोकशाहीले मोठा करण्यासाठी बळकट करा.